अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. Shree Swami Samarth. आपलं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. तर विष्णू भगवानांचं काल रामाचा अवतार, त्यांची काल प्राणप्रतिष्ठा झाली आहे अयोध्यामध्ये. आपण त्या क्षणाचे साक्षीदार झालो आहोत. तर कितका छान उत्सव, इतका छान दृश्य आपल्याला पाहायला मिळालं. राम, सीता, लक्ष्मण तिथे विराजमान आहेत. आता आपण आपल्या वेळेनुसार आपण जाऊन दर्शन तर घेणारच आहोत. बरोबर आपण गोव्यामधील ही भरपूर सारे मंदिरे पाहिलेली आहेत. शांतादुर्गा मातेची तर इतकी मंदिरे आपण पाहिलेली आहेत. तर अलीकडेच आपण एक सुंदर मंदिर पाहिलेलं आहे, ते पण विष्णू भगवानांचंच अनंताचं रूप धारण केलेलं ते असं मंदिर आपण छान बघितलेलं आहे. ते मंदिर इतकं सुंदर आहे की त्याचं वर्णन मी शब्दात नाही करू शकत. तुम्ही माझा तो व्हिडिओ बघितला नसेल तर बघून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. तर त्याच्यामधून तुम्हाला पाहायला मिळेल विष्णू भगवानांचं अनंताचं रूप, जे तळ्यामध्येच ते मंदिर आहे आणि खूप सुंदर आहे ते मंदिर. तुम्हाला जमलं तर मी तुम्हाला आवर्जून सांगेन, तुम्ही गोव्याला गेला तर आवर्जून त्या मंदिराला भेट द्या. तर आता आपण पुढे वळूया. तर पुढे आज आपण शाकंभरी पौर्णिमेविषयी थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर शाकंभरी पौर्णिमा आणि शाकंभरी नवरात्र सध्या सुरू आहे, तर त्याच्यात थोडक्यात माहिती घेणार आहोत. तर शाकंभरी नवरात्रामध्ये आणि शाकंभरी पौर्णिमेला शाकंभरी देवीची पूजा अर्चा केली जाते. शाकंभरी देवी ही पार्वती मातेचंच एक रूप आहे आणि तिला बनशंकरी नावाने देखील ओळखलं जातं. बनशंकरी देवीची बिजापूर बादामी येथे, म्हणजे जे येतं कर्नाटकमध्ये, तिथं तिचं भव्य मोठं मंदिर आहे आणि ती खूप घराण्यांची कुलस्वामिनी देखील आहे. ज्यांची घराण्याची कुलस्वामिनी आई बनशंकरी आहे ते लोक ही संपूर्ण नवरात्र पाळतात आणि तिचा सण उत्सव साजरा करतात. पार्वती मातेला शाकंभरी हे नाव कधी मिळाले हे पाहूया. तर खूप वर्षापूर्वी जेव्हा पार्वती मातेला महादेवांना प्रसन्न करायचे होते त्यांच्याशी विवाह करण्यासाठी, तेव्हा तिने खूप हजार वर्ष तपश्चर्या केली होती आणि ती त्यामध्ये पालेभाज्या, फळे वगैरे खाऊन तिने दिवस काढले होते. आणि त्यानंतर शंकर भगवान तिच्यावर प्रसन्न होऊन तिला शाकंभरी असे नाव दिले होते आणि त्यानंतर तिच्याशी विवाह केला होता. शाकंभरी पौर्णिमे दिवशी शक्यतो फळे, फुले, भाज्या सर्व काही दान केल्याने त्याचे अगणित फळ आपल्याला मिळतात. कथेनुसार आपल्याला हे समजलं की शाकंभरी माता ही अन्नाची देवता म्हणून प्रसिद्ध आहे आणि त्याचबरोबर अन्नाची देवता अन्नपूर्णा माता ही देखील या दिवशी पूजली जाते. शाकंभरी पौर्णिमेला अन्नपूर्णा मातेची ही पूजा अर्चा केली जाते. शक्यतो आपल्याकडं शाकंभरी मातेचा फोटो वगैरे नसतो, त्यामुळेच आपण अन्नपूर्णेची पूजाही घरामध्ये करू शकतो. सर्वांच्या घरी अन्नपूर्णा मातेची मूर्ती असते किंवा फोटो असतो, तर त्याची पूजा देखील आपण करू शकतो. शाकंभरी मातेचा त्याबरोबर अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्यावर राहण्यासाठी आपण देवींची पूजा त्या दिवशी अन्न शाकंभरी पौर्णिमे दिवशी अवश्य केली पाहिजे. ज्यांची घराण्याची कुळदेवी आहे त्यांनी तर ही सेवा अवश्य केली पाहिजे.
तर यामुळेच वर्षभर आपल्या घरात कशाचीही कमी पडणार नाही, धनधान्याची भरभराट राहील, धनाचे मार्ग मोकळे होतील, अडलेली कामे होतील आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे आपले आरोग्यही चांगले राहील. शाकंभरी मातेची आणखीन एक आख्यायिका अशी आहे की एक वर्षी पाऊस अजिबात पडला नव्हता, खूप दुष्काळ पडला होता पृथ्वीवरती आणि अन्नदान नसल्याने लोक प्राण सोडू लागले होते, तडफडू लागले होते, इतका दुष्काळ पडला होता. त्यावेळी पार्वती मातेला लोकांची दया आली आणि तिने पृथ्वीवरती भरपूर भाज्या पालेभाज्या निर्माण केल्या आणि अशा तऱ्हेने लोकांची क्षुधा शांत झाली आणि पृथ्वीवर सर्व काही सुरळीत झालं. त्या दिवसापासून शाकंभरी पौर्णिमा म्हणून पौष पौर्णिमेला शाकंभरी पौर्णिमा म्हणून साजरी केली जाते. म्हणून ह्या दिवशी शाकंभरी पौर्णिमेला आपल्याला देवीला भरपूर प्रकारच्या भाज्या आणि कोशिंबिरी वगैरे दाखवून अर्पण करायच्या आहेत. तर ह्या दिवशी साठ प्रकारच्या भाज्या आणि साठ प्रकारच्या कोशिंबिरी आई जगदंबेला अर्पण केला जातो. तर शाकंभरी पौर्णिमेला कोणकोणत्या सेवा कराव्यात ते आपण पाहूया. तर पौर्णिमेला आपण दर महिन्याला सत्यनारायण करतोच. अगदी अगदी तुम्ही दर पौर्णिमेला करत नसाल तर शाकंभरी पौर्णिमेला तरी अवश्य करा सत्यनारायण. अगदी घरच्या घरी काहीशा साहित्यामध्ये होऊन जातं. त्याचा व्हिडिओ मी बनवला आहे, तुम्ही नसेल बघितला तर बघून घ्या, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईन. अगदी सोप्या पद्धतीने सत्यनारायण पूजा आपण घरच्या घरी करू शकतो. तर सत्यनारायण पूजा तर आपण एक करूच शकतो लक्ष्मी मातेला प्रसन्न करण्यासाठी, विष्णू भगवानांची सेवा करण्यासाठी. त्याचबरोबर अन्नपूर्णेची सेवा आपल्याला त्या दिवशी करायची आहे. ज्यांच्याकडे शाकंभरी मातेचा फोटो किंवा मूर्ती असेल तर तुम्ही त्याच्यावर देखील पूजा त्यांची पूजा करा. ज्यांच्याकडे नाही आहे त्यांनी अन्नपूर्णा मातेच्या मूर्ती किंवा फोटोवरती सर्व सेवा करू शकता. तर अन्नपूर्णा मातेवरती आपण दुधाने अभिषेक, पाण्याने अभिषेक वगैरे करून झाला की त्यानंतर आपण अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन करू शकतो. अगदी तुम्ही जय मा जय अन्नपूर्णा माता म्हणत म्हणत कुंकुमार्चन जरी केलं तरी चालेल किंवा अन्नपूर्णा स्तोत्र आहे तो म्हणत म्हणत कुंकुमार्चन केला तरी चालेल. एकदा म्हणा, पाच वेळा म्हणा, अकरा वेळा म्हणा, तुम्हाला जमेल तितक्या वेळा म्हणत तुम्ही कुंकुमार्चन करू शकता. त्यानंतर आई जगदंबेची छान पूजा करा. तुमची गॅस शेगडी वगैरे स्वच्छ करा, ती त्याची देखील पूजा पौर्णिमा असल्याने त्या दिवशी आपल्याला पूजा करायची आहे गॅस शेगडीची. त्यांना दिवा लावा, हळद कुंकू वाहा, फूल वाहा. त्या अन्नपूर्णा मातेवर कुंकुमार्चन करून झाल्यानंतर छान तिला आपल्याला वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या आणि फळांचा नैवेद्य दाखवायचा आहे. तर वेगवेगळ्या प्रकारच्या भाज्या तुम्ही अन्नपूर्णा देवीसमोर मांडा, तिला छान त्याचा नैवेद्य दाखवा आणि त्यानंतर अन्नपूर्णा स्तोत्र म्हणा. अन्नपूर्णा मातेचं एक छोटंसं स्तोत्र आहे, नित्यानंद करी वरावै करी सौंदर्य रत्नागिरी. अगदी छोटंसं स्तोत्र आहे, तुम्हाला कुठेही मिळून जाईल, अगदी इंटरनेटवर देखील मिळेल.
तर ते स्तोत्र आपण म्हणू शकतो आणि त्यानंतर अन्नपूर्णा मातेचं एक माळी जप आपण करू शकतो. तर अशा पद्धतीने आपल्याला नामस्मरण अन्नपूर्णा मातेचं करायचं आहे, शाकंभरी मातेचं करायचं आहे आणि छान गोडाधोडाचं काहीतरी नैवेद्य बनवून आपल्याला आई जगदंबेला अर्पण करायचं आहे. नवरात्रीचे हे नऊ दिवस तरी आपल्याला काही करायला जमत नसेल तरी शाकंभरी पौर्णिमे दिवशी तरी आवर्जून ज्या सेवा तुमच्याकडून घडतील, ज्या जमतील त्या तुम्ही अवश्य करण्याचा प्रयत्न करा. अन्नपूर्णा मातेचा आशीर्वाद आपल्या सर्वांवर असाच राहो हीच अन्नपूर्णा मातेच्या चरणी प्रार्थना. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.